जय शिवराय. प्रचाराच्या दरम्यान माहिती येते की काही गावातले सरपंच, काही माजी सरपंच, काही सोसायटीचे चेअरमन, काही माजी सोसायटीचे चेअरमन, जे तथाकथित गावामध्ये थोडे पुढारपण करतात, अशा काही मंडळींना टोकन म्हणून पाकिटं पोचली आहेत 15-15 हजार रुपयाची धनुष्यबाणाकडनं आणि काही ठिकाणी मशालीकडनं. आणि हे आता गावच्या लोकांना दाबायला निघालेत. मी गावच्या लोकांना सांगतो, यांच्याकडनं दबू नका. उलट हे किती थर्ड क्लास आहेत हे यांच्याकडे एकदा तुम्ही बघा, कारण गाव विकायला ही मंडळी निघाली आहेत. या गाढवांना हे पण भान नाही आहे की ज्यांना हे आमदार करायचं म्हणून पाकिटं घेतायत आणि लोकांमध्ये वाटणार अशी यांची आता भूमिका आहे. या लोकांना या आमदारकीचं काम बिलकुल पण कळत नाही आणि त्यामुळे ते केवळ तुमचं किंवा आमचं नासवणार नाही, तर ते सर्वसामान्य लोकांचं नासवतील. त्यामुळे हिची सुद्धा भान या लोकांनी हरवलंय, यांचं भान हरवलंय. आणि म्हणून माझी प्रार्थना आहे की गावामध्ये अशा पद्धतीने पैसे घेऊन काही लोकांना जर का दमदाटी होणार असेल तर तुम्ही काळजी करू नका. राज्य कोणाचंही असो, कायदा भीमाचा असतो, त्यामुळे बिलकुल काळजी करायची नाही. मी तुमच्या सर्वसामान्य माणसांच्या पाठीशी आहे. यांनी काही आगाऊपणा केले, काही लोकांना तर इथपर्यंत धमकी आहेत की तुझं ग्रामपंचायतीत काम होऊ देणार नाही, तुझं सोसायटीत काम होऊ देणार नाही, तुझं हे करून टाकू, तुझं ते करून टाकू. हे जेवढे जेवढे पैसे घेऊन हे अशी गोष्टी करतायत ना, या गाढवांना मला एक सांगायचं आहे, निवडणूक तर संपणार आहे बॉस, कोणीतरी निवडून येणार, कोणीतरी पडणार, पण तुमच्या पाठीमागं असा लागून जाईल ना, तर मग तो एक सलमान खानच्या हिंदी चित्रपटातला एक अत्यंत फेमस डायलॉग आहे, इतने छेद कर दूंगा की समझ में नहीं आएगा सास कहाँ से ले और पादे कहाँ से. गरीबाला हात लावायचा नाही, सटकून काढले जातील. धन्यवाद.